2-3 दिवसांपासून एक विषय समोर येतोय. 300 कोटींच्या जमीन प्रकरणातील महार वतन जागेसंदर्भात आपण बघतोय. पण जमीन महार वतनाची असल्याने ती विकता येते काय? विकता येत असेल तर त्यासाठी आवश्यक कायदेशीर अटी काय आहेत आणि नक्की ही महार वतनाची जमीन म्हणजे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. आता महार वतनाची जमीन म्हणजे नेमकं काय? भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी इंग्रजांचे राज्य असताना ब्रिटिश कायद्यानुसार महार समाजाला सरकारची सेवा केल्याबद्दल मिळणारी जमीन म्हणजे mahar watan zamin होती. या जमिनीच्या बदल्यात महार समाजाने गावातील सरकारी आणि सार्वजनिक कामे करावी लागत असत. ही जमीन जोपर्यंत सेवा सुरू असेल तोपर्यंत त्या कुटुंबातच पिढ्यानपिढ्या चालत असेल. त्यामुळे ही जमीन दुसऱ्याला विकणे किंवा देणे यावर बंदी होती. अशा जमिनींना वतन जमीन किंवा इनाम जमीन असे म्हणतात. महार वतन व्यवस्था मराठा काळापासून ब्रिटिश काळापर्यंत अस्तित्वात होती. ब्रिटिश सरकारने या व्यवस्थेला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी बॉम्बे हेरिडेटरी 1857 हा कायदा केला. हा कायदा करण्याचा उद्देश विविध जातींना त्यांच्या परंपरागत सेवेच्या बदल्यात वतन देण्याचा होता. वतनदार व्यक्तीला दिलेली जमीन ही सेवा अटींवर आधारित होती आणि ती हस्तांतरित करता येत नव्हती. आजच्या काळात राज्यात अनेक ठिकाणी महार वतन जमिनी आहेत. या जमिनींपैकी काही जमिनी सरकारने पुन्हा मोबदला घेऊन त्या लोकांना मालकी हक्काने दिल्यात, पण काही ठिकाणी अजूनही या जमिनी सरकारच्या नावावर आहेत. अशा जमिनींचा व्यवहार करताना महसूल विभागाकडून रिग्रांट प्रमाणपत्र घ्यावे लागते. आता प्रश्न असा येतो की ही जमीन विकता येते का? तर महाराष्ट्र राज्य तयार झाल्यानंतर 1963 साली सरकारने इनाम आणि वतने रद्द केली. त्यानंतर काही ठराविक रक्कम भरल्यावर जमिनी पुन्हा माजी वतनदारांना काही अटींवर दिल्या गेल्या. या जमिनींची नोंद 7/12 उतार्यावर करण्यात आली आहे. मात्र या जमिनी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय विकता येत नाहीत. महार वतनाच्या जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारावर कडक निर्बंध आहेत. कोणत्या प्रकारची खरेदी विक्री करायची असेल तर त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी आवश्यक असते. अशा परवानगीशिवाय कोणताही व्यवहार झाला तर ही जमीन सरकार जमा करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असतो. म्हणजे कायद्यानं वतनाची जमीन सरकारची परवानगी न घेता विकता येत नाही. जर परवानगी न घेता विक्री झाली तर ती बेकायदेशीर ठरते. अशा वेळी जमीन पुन्हा सरकारकडे जाऊ शकते. तर मित्रांनो, जेव्हा या जमिनी विकल्या जातात तेव्हा कायद्यापेक्षा जास्त मोठं राजकारण तर चालत नाही ना? या सगळ्यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.